हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे तरी पोहे नागपुरी स्टाईलचे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तरी पोहे बनवण्यासाठी मी जे जे साहित्य घेतलेलं आहे आता ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात पहिले तर मी खोबरं बारीक करून घेतलं आहे आणि एक कांदा कापून घेणार आहे. हे मी जे तरी म्हणजे हरभऱ्याची उसळ बनवणार आहे त्यासाठी ग्रेव्हीसाठी कापून घेते अगोदर. तर कांदा, खोबरं आणि लसूण याची मी प्युरी बनवून घेणार आहे ग्रेव्हीसाठी. आणि हे बघू शकता तुम्ही, मी हे बारीक कापून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं एक पाकळी लसूणही टाकून घेतलेलं आहे, एक कांडी असं. तर आता ही मी कोथिंबीर कापून घेणार आहे बारीक. ही आपण पोह्याला आणि उसळ दोन्हीला वापरणार आहोत. हा टोमॅटो आहे जो हा पूर्ण बारीक करायचा नाही आहे, तो त्याचे दोन भाग केल्यावर परत त्याचे दोन भाग असे एका भागाचे चार भाग करून घेणार आहोत. आणि व्यवस्थित असं मस्त फोडणीसाठी ते बनवून झालेलं आहे. कढीपत्ताही घेतलेला आहे. आता ही पोह्याची तयारी करते मी. तर त्यासाठी दोन कांदे बारीक चिरून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे पोह्यांसाठी. पोहे तर सगळेच करतात, त्यामुळे जास्त काही नाही सांगण्यासारखं, पण तरी पण मी रेसिपी टाकते म्हणून सगळं साहित्य सांगते. तर तुम्ही कसे बनवतात तरी पोहे हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंट करून कळवा की कसे बनली ते. तर आता आपला कांदा बारीक करून झालेला आहे. आपण पोह्यासाठी मिरच्याही बारीक चॉप करून घेणार आहोत. तर मिरच्या बारीक करून झाल्यानंतर मी तुम्हाला सर्व जेवढं घेतलेलं आहे साहित्य ते दाखवून घेणार आहे. चणे मी रात्रभर भिजून घेतलेले आहे, गावठी चणे घेतले आहे त्यासाठी. तर तेही नंतर आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. पोहेही भिजवून घेणार आहोत पोहेसाठी. तर बघा इथं मी शेंगदाणे घेतले आहे पोह्यांसाठी. मिक्सरचं भांडं असल्यामुळे तिथे तुम्हाला ते दिसत नाही आहे. आता इथे जे आपण भिजवून घेतलेले चणे आहे ते एका चाळणीत काढून घेणार आहोत आणि ते व्यवस्थित असे धुवून घेणार आहोत. म्हणजे थोडेसे असे आंबूस लागत नाही ते. तर अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे चणे. त्यानंतर आपण पोह्यासाठी पोहे भिजवून घेणार आहोत. पोहे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता, तुम्हाला किती बनवायचे, किती क्वांटिटी पाहिजे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तेही मी व्यवस्थित असे चाळून आणि मग त्यानंतर धुवून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसलेच असेल मी व्यवस्थित ते चाळून घेतले, कारण हे बघू शकता तुम्ही चाळणीच्या खाली एकदम पोह्यांचं असं व्हाईट व्हाईट पडलं आहे. तर त्यामुळे पोहे कधी पण चाळणीमध्येच चाळून घ्यायचे आणि त्यातच धुवून घ्यायचे. आता आपण जे तरी बनवणार आहे तर उसळ, त्यासाठी मी चणे घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, खोबरा आणि लसूण घेतलेला आहे आणि टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. त्यानंतर मी आता कुकरला चणे लावून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकून घेणार आहे 1 चमचा आणि शिट्ट्या करून घेणार आहे 4 ते 5, म्हणजे व्यवस्थित आपले चणे शिजतील. तोपर्यंत आपण इकडे पोहे करून घेऊयात. पोह्याचंही मी सर्व तो साहित्य घेतलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी आता जे पोहे भिजून घेतले त्यात मी 1 चमचा हळद टाकून घेणार आहे आणि 1 मोठा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर गॅसवर एकीकडे कढई तापत ठेवली आणि एकीकडे चणेही शिजायला टाकलेले आहे. तर इकडे तेल थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी थोडीशी तडतडली की त्यात जिरे टाकून घेतले, बघू शकता तुम्ही. जिरे टाकून झाल्यानंतर जी बारीक चिरलेली मिरची आहे तीही मी टाकून घेणार आहे, ती व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकून घेते, म्हणजे तेही व्यवस्थित अशी कडक फ्राय होतील. तर शेंगदाणे टाकून झाल्यानंतर मी जो कांदा कापून घेतलेला आहे तो व्यवस्थित परतून घेणार आहे आणि त्यानंतर त्यात कढीपत्ताही टाकून घेणार आहे. आणि इकडे चाळणीमध्ये जे आपण पोहे भिजून घेतलेले आहे त्यात मीठ आणि हळद टाकली, तोपर्यंत कांदा परततोय तोपर्यंत मी ते मिक्स करून घेते व्यवस्थित, म्हणजे कांदा परतला की लगेच आपण ते पोहेही त्यात टाकून व्यवस्थित परतून घेणार आहोत.
तर आता मी ते पोहे मिक्स करून घेतले. त्यानंतर आता मी ते कढईत टाकते. बघू शकता तुम्ही, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, हळद, मीठ आणि पोहे परतून घेणार आहे. इकडे आता आपले पोहेही तयार होईल. त्यानंतर मी जी कोथिंबीर बारीक चिरलेली होती तीही त्यावर पोहे व्यवस्थित परतल्यावर टाकून घेणार आहे गार्निशिंगसाठी. आणि कोथिंबीर थोडीशी अगोदर टाकली की ती पोह्यांमध्ये एकदम परतून जाते आणि त्यामुळे कळूनही येत नाही टाकली की नाही. त्यामुळे पोहे परतून झाल्यावरच टाकून घ्यायची कोथिंबीर. तर आता इकडं आपण उसळ बनवणार आहे. तर त्यासाठी मी मिरच्या बारीक चिरलून घेतल्या होत्या 2 ते 3, तर त्या टाकून घेतल्या. त्यानंतर टोमॅटो टाकून घेतला, हळद, मीठ, धना पावडर, तरी मसाला, कांदा लसूण मसाला सर्व टाकून घेतलेला आहे. आणि जी आपण प्युरी बनवून घेतलेली होती तीही टाकून घेतली. आता यामध्ये मी चणे टाकून घेणार आहे. बघू शकता, चणे टाकून घेतल्यावर याला आपण व्यवस्थित अशी उकळी काढून घेणार आहोत. आता आपली चण्याला उकळी येतच आली आहे. तर बघू शकता, एकदम मस्त असं तरीबाज होणार आहे उसळ पण आपली. तर कशी वाटली माझी तरी पोह्याची रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. Bye bye.